मित्र हो, आम्ही गेलो होतो आतमध्ये भीमेश्वर मंदिर आणि नित्यानंद महाराज यांच्या मंदिरामध्ये.
हा हा
तिकडे खूप चांगला अनुभव आला भीमेश्वर मंदिरामध्ये सुद्धा.
हा बरोबर.
आणि तिकडे
कधी कांदिवली समतानगरला आलात, आपल्याला फोन मारत, आपलं घर तिथेच आहे.
आणि हे समोर काका आहेत रोहिदास पाटील म्हणून, कांदिवलीमध्ये राहतात, त्यांची पण आताच ओळख झाली.
हां,
स्वभावाला चांगले आहेत, खूप चांगले आहेत. आणि आतमध्ये आम्हाला एक सिक्युरिटीमध्ये बोधाडे काका भेटले, त्यांनी पण आम्हाला त्या गरम पाण्याच्या कुंडाबद्दल सांगितलं की त्यांनी सांगितलं की एका कुंडाचं पाणी भरपूर गरम आणि एकाचं थोडंसं कमी गरम, आणि तो फरक आम्हाला प्रत्यक्ष कळला तिथे. म्हणजे निसर्गामध्ये किती म्हणजे रंजक गोष्टी आहेत की एकाच ठिकाणी दोन कुंड आहेत, पण एकाचं पाणी थोडं जास्त आणि एकाचं पाणी थोडं कमी गरम.
जरा पुढे गेला, 7 कुंड आहेत नदीला डायरेक्ट.
अच्छा, हां हां हां, वज्रेश्वरी
जाऊन या वज्रेश्वरी. वज्रेश्वरी मातेच्या इथून टर्न मारा लेफ्टला.
तानसा ब्रिज आहे ना तो, तानसा ब्रिज.
हा, नदीला 7 कुंड आहेत, तेही पाणीचे, कारण सर्वात सुंदर म्हणलं तर ते आहे. हा, सर्व म्हणजे कोणीही आलं तर तिथेच येतं.
अच्छा, तर
हे जे इथे कसं आहे, जरा हाय फाय सिस्टम, आणि तिकडे आपल्या मग तो खुल्या नदीमध्ये कुंड आहेत, नदीमध्ये म्हणजे पाणी वाहतं त्याच्यात कुंड आहे.
अच्छा तर ओके. अच्छा
हो, पाणी गरम आहे.
अच्छा, तर या काकांनी आपल्याला अजून नवीन माहिती दिली आहे.
आता हो, आता जाऊन या खाली 1.5 किलोमीटर इथून, 1 ते 1.5, बस 1 ते 1.5 किलोमीटर माताजीच्या मंदिरच्या इथून रस्ता पुढे जायचा.
हो, वज्रेश्वरी माहीत आहे. हां हां हां,
हो, जाऊन या.
चला काका येतो.
या साहेब,
या काकांनी सुद्धा भरपूर माहिती दिली आहे आपल्याला. आता आपण वज्रेश्वरी मंदिरच्या ते जातच आहोत, तर आपण ते 7 कुंड आहेत ते पण पाहूनच घेऊया.
बघून घ्या, कारण ते लय मेन आहे.
चला. हां हां, आणि बघा आपण विरारमध्ये राहतो आपल्याला माहीत नाही, पण काका कांदिवलीमध्ये राहतात त्यांना माहिती आहे.
हा, ते नदीमध्ये आहे डायरेक्ट. येणं जाणं आहे ना हमेशा. या साहेब, चला या.
चला, हॅलो, नंबर घेतो यांचा, तुमचा नंबर घेऊन ठेवला. हे पण कांदिवलीमध्येच आहे.
हा, नंबर 790055 355.
काही टुरिस्ट आहेत आपल्याकडे पाहत आहेत की आपण नेमकं काय करतोय, मोबाईल वगैरे लावलाय चेस्टला, त्यांना थोडं ते विचित्र वाटतंय, नक्की माणसं आहेत की कोण एलियन आहेत असं बघतात ते आपल्याकडे.
आला
आलं ना? हां, तर रोहिदास पाटील असं सेव्ह कर.
रोहिदास पाटील. हो साहेब, मी जळगावचा आहे.
तर कुठचे तुम्ही?
हां हा, जळगाव.
जळगावचे आहात का? माझ्यासोबतचा पण एक हर्षल सिंग पाटील म्हणून जळगावचाच आहे.
हा साहेब, हा साहेब,
चला, या काकांना भेटून खूप नवीन माहिती भेटली आपल्याला. आता आपण ती माहिती बघायला जाऊया पुढे वज्रेश्वरी मंदिराच्या इकडे. पुन्हा चला, 1.5 किलोमीटरचा प्रवास आहे, आपण 5 ते 10 मिनिटामध्ये पोहोचू तिकडे. चला आता.
ही सर्व आमची मंडळी.
अच्छा अच्छा, हे काकांचेच नातेवाईक आहेत, आपल्याकडे बघतात ते. चला येतो.
हा चला साहेब, या या.
म्हणजे त्यांनी राहतात कांदिवलीला आणि त्यांनी त्यांचे काही ओळखीचे रिलेटिव्स वगैरे आणले होते इकडे फिरण्यासाठी. काय देवी. आता इथून आपण बाहेर पडलो की आपल्याला डावीकडे वळावं लागेल, तिकडे आपल्याला वज्रेश्वरी मंदिर दिसेल. आणि हो, तर मंदिरामध्ये बोर्डसुद्धा होते की फोटो किंवा व्हिडिओ काढायला परवानगी नाही आहे, त्यामुळे काही मला मंदिराच्या आतमध्ये व्हिडिओ शूटिंग फोटो काही करता नाही आलं. बघा किती छान इकडे वातावरण आहे, निसर्ग.